Hello friends, good morning. तर आज मला सुट्टी होती म्हणून खूप छान वाटत होतं. आणि हे बघा, मी साडी पण घातली, त्याच्यासोबत हिरव्या बांगड्या पण घातले. आणि मला खरं तर हिरव्या बांगड्याच घालायला आवडते. मी कुठल्याच दुसऱ्या बांगड्या घालत नाही. मला हिरव्या बांगड्याच खूप म्हणजे खूप आवडतात आणि छान पण वाटतात हिरव्या बांगड्या. ही साडी घातलेली कशी वाटली आणि मला छान वाटती का आणि तुम्हाला आवडली की नाही आवडली मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला आणि मला एकादशीची सुट्टी भेटली नाही आणि मला त्याच्या दुसऱ्या दिवशी दुवादशी दिवशी सुट्टी भेटली तर मला खूप छान वाटत होतं, कारण त्या दिवशी नाही तर ह्या दिवशी तर सुट्टी भेटली म्हणून मला छान वाटत होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. स्वयंपाक मी असा बनवला आहे बघा, बघू शकता तुम्ही, रेडी झालेला आहे माझा स्वयंपाक. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, काळजी घ्या गाईज.